विट्यातील एम.डी. ड्रग्स गुन्ह्यात आणखीन तीन आरोपी अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई. विटा येथील एम.डी. ड्रग्स साठ्याच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने आणखीन तीन आरोपींना अटक केली आहे. यापूर्वी 29 कोटी रुपये किमतीचा मोठा ड्रग्स साठा माऊली इंडस्ट्रीज या कंपनीमध्ये जप्त करण्यात आला होता. या कारवाईत राहुदीप धानजी बोरीचा वय 41, सुलेमान जोहर शेख वय 32 आणि बलराज अमर कातारे वय 24 या तिघांना अटक करण्यात आली होती.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirt, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
पोलीस कस्टडीतील आरोपींकडून सखोल तपास केल्यानंतर तीन नवीन आरोपींची नावे समोर आली. या आरोपींमध्ये जितेंद्र शरद परमार वय वर्ष 41, अब्दुल रजाक शेख वय वर्ष 53 आणि सरदार उत्तम पाटील वय वर्ष 34 यांचा समावेश आहे. या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली. अंदाजे 29 कोटी रुपये किमतीच्या ड्रग्जचा साठा जप्त केल्यानंतर पोलीस अधिकारी मुंबई, दिल्ली आणि गुजरातमध्ये तपास पथके पाठवून संबंधित गुन्ह्यातील वापरलेली मशिनरी व केमिकल्सबाबत अधिक माहिती गोळा करत आहेत. या तपासामुळे गुन्ह्यातील मोठ्या कनेक्शनचा पर्दाफाश होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान या गुन्ह्याची चौकशी सुरू असून आणखीन आरोपींना अटक होण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, सांगली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.